मंद्रूप येथील विठाईनगर,संजयनगर,बाबुलाल नगर आणि संपूर्ण हद्दवाढ भागात चिखलाच्या साम्राज्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात. मशाप्पा कोळी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप येथील विठाईनगर,संजयनगर,बाबुलाल नगर आणि इतर संपूर्ण हद्दवाढ भागात जास्त पाऊस झाल्यानं पाणी साठून चिखलाचं साम्राज्य पसरलंय. इथल्या लोकांना चिखलामुळं जनजीवन विस्कळीत झालंय, कारण येथील लहान मुलांना शाळेत जाता येताना यातना सोसाव्या लागतात. त्यामुळे इथल्या लहान मुलांना आणि वयोवृद्ध लोकांचे हाल होत आहेत. येथील ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला वेळोवेळी पिण्याचं पाणी या संदर्भात व्यवस्था करणं, रस्ता मुरुमीकरण करणं, लाईटची सुविधा उपलब्ध करून देणं या संदर्भात सांगून सुद्धा याकडे अक्षम्य दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळे इथली परिस्थिती अतिशय चिंताजनक झालेली आहे आणि चिखलाचं साम्राज्य पसरल्यानं, पाणी साठल्यानं या ठिकाणी डेंग्यू आणि इतर रोग होण्याची भीती सध्या लोकांमध्ये आहे. यामुळे इथल्या समस्यांबाबत बोलताना मशाप्पा कोळी यांनी ग्रामपंचायतीवर रोष व्यक्त केलाय. 2 दिवसांच्या तिथल्या समस्या जर सोडवल्या नाहीत तर इथल्या ग्रामस्थांना घेऊन ग्रामपंचायतीसमोर आपण उपोषणाला बसल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका उपाध्यक्ष माशप्पा कोळी यांनी यावेळी बोलताना दिली आहे. यावेळी विठाईनगर,संजयनगर,बाबुलाल नगर आणि इतर संपूर्ण हद्दवाढ भागातील महिला वर्गाचीही मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
हे लेडीज पडत होते तरी बी त्यांनी लोक इकडे जात घेतला. हो का, पलीकडे बघा, पूर्ण रस्ता, सगळीकडे रस्ता खराब आहे. आणि यायला जायला रस्ता आहे का? हा.
लागत है, बोलो तो क्या ऐसा खड़ा खड़ा बोलने नहीं आता तुमने.
हा, घे घेऊ जरा जरा.
पाणी.
हे तर काय चालायला येत नाही का?
पाणीच वाटच नाही तिकडे.
ಇಲ್ಲ.
रास्ता नहीं, क्या नहीं, कैसा जाने का इंसान है, कैसा आने का, दुकानदारी को कहीं को भी जाते करते, पानी में घसर के रात को गिरे हम ये.
बचाना.
रोड अजिबात बरोबर नाही. बच्चा लोक लेकरं शाळेला जाते ती
रात को
घरा बी घुसे पाणी.
शाळेमुळे घरात चिखलामुळे शाळेत जायचं सोडले ते लेकरं घरातच येते. जरा विचार करा आमचा पण काहीतरी. घरपट्टी मागायला येतो, ते हे मागायला येतो, पाण्याचे बिल मागायला येतो, लाईटचे बिल मागायला येतो आणि विचार करा की ह्याचं आम्ही कसं जायचं कसं यायचं ह्याचा विचार करा जरा.
ओ, तुम्हारा परिस्थिति क्या बोलो?
रोडचा
पानी बिनव्या का घर आम्ही घुसले 2-4 दिन सारखा बरसात है, घर में चले पानी हो.
कितने दिन है पानी चालू है यहाँ?
इकडं रोड विचार विचारच
हाँ,
इधर कौन आए थे क्या
करत नाही ते कोण
कोण
मेंबर गिम्बर?
बी.
भी नहीं, नेमरा नहीं, कोण नहीं, कोण देखना यहाँ.
कोण मेंबर आले कोण नाही. काय तर गरज असेल तर मेंबर येते ती, मतदान घालायला मेंबर येते ती आणि लाईट बिल मागायला मेंबर येते ती, पाण्याचे बिल मागायला मेंबर येते ती, घरपट्टी मागायला मेंबर येते ती आणि खाल्यावर तर कोण मेंबर येत नाही तिथं.
हाँ, आओ का नहीं तो मतदान माने बुलाने का. हाँ, सगळे येते ते. खड्डा आहे तिथं.
कोण येत नाही ते,
घरात पाणी
परिस्थिती असाच आहे का सारखा?
कोण विचारत नाही ते.
घुसत नाही दिसता उनको.
वर्षाला हेच आहे,
हाँ, बरस का इस बम आहे.
हा वर्षाला हेच आहे. मतदान घालायला या, घरी येऊन हात जोडते ते, मतदान घाला आम्हाला,
ताकद नाही वाटत.
हाँ, पाया पडते, देवात पडत नाही ती.
मतदान घाला आम्हाला, घरी येऊन हात जोडते ते आणि हे वेळा गेले एकदा तर परत येत नाही ते.
घालून गेले इकडं मरून का जाईना.
व्यवस्था झाली नाही अजून.
रोडच्या व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही, गटर नाही, चेंबर नाही, काही पण नाही विठाईनगरमध्ये.
कशाच देवच नाही आणि तोंड बघून टाकी बसत ते.
आता यांच्या घरात चाललंय का पाणी?
हा विचार त्यांना, बघा
तुम्हाला घर में जाता क्या पाणी?
हाँ, घर में चे देखो, घर में है पानी हमारा.
बघा ते पाणी,
घर में है क्या पाणी?
बघा ते पाणी काढा फोटो त्याचा बी खर्च घरात.
हाँ देखो,
होय,
पानी सुद्धा चालले घरात.
म्हातारे कशाला घरात आले बाहेर आता.
हे म्हातारी म्हातारा इथं राहायला दोन्ही, त्यांच्या पूर्ण घर
हाँ, पानी सब घुसे घर सारा पानी. आम्ही दो दिन छे जीवर मारो बुड्ढा बुड्ढी छे आम्ही.
या म्हातारी म्हातारा दोन राहायला ते या चारी रूम मध्ये पाणी आहे.
हाँ,
पत्रा शेड यांचा पूर्ण पाण्यात आहे. ते म्हातारी सारखं येऊन बाहेर बसते. त्यांना रात्री सर ते म्हातारी झोपली नाही मग झोप नाही म्हणा. पोटा पाणी इकडे कोण मेंबर येत नाही, काय येत नाही.
कोण आता मेंबर का काय घरात बसते ते आत.
ग्रामपंचायतवाले दाद घेत नाही. ती पूर्ण इकडं विठाईनगर धरून बाबुलाल नगर, हे कोकळीनगर पूर्ण सगळं असंच आहे. वाट एकही चांगलं नाही, सगळं रोडवर पाणीचं. पण तात्काळ यांनी मुरुम टाकून घ्यावं ग्रामपंचायतमध्ये, नाहीतर आम्ही आंदोलन करायला तयार आहे.
क्या निवडता घरा पडते, लेते घरा पडते, क्या सडते क्या सड.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका उपाध्यक्ष मशप्पा वजीर कोळी.
इथं इटाईनगरमध्ये मी आलेला आहे. मग ह्या लोकाला पोटा इथं 2-3 वर्ष झालं मुरुम नाही, काय नाही. पोटा इकडे येत नाही. ते मेंबर तर दोन आहे, ते एक डेप्युटी आहे. स्वतः सरपंचाला मी 2-3 वेळा सांगितलो, डेप्युटीला सांगितलो, इकडं पोटा इटाईनगरमध्ये येत नाही, ती इकडं बघत नाही ते. ह्या लोक लेकरं, हे लोक सगळे शाळेला जाताना म्हणा लेकरं जात नाही, ते पाण्यामुळं भिवून लेकरं इकडं शाळेला जात नाहीत म्हणा. ह्या लोकांना त्रास आहे. उद्या नवरात्र आहे, उद्या गट बसते ते, हे लेडीज लोक उद्या देवाला कसं जाणार काय आहे, त्याच्यामुळं लोकांना इकडं लय त्रास आहे. तात्काळ जर नाही त्यांनी जर मुरुम टाकले 2 दिवसात, मी मंगळवारी कलेक्टरला निवेदन देऊन मी आमरण उपोषण ग्रामपंचायत पुढं करणार आहे.